नमस्कार मंडळी, चला तर पाहूया काही नवीन आणि हटके उखाणे. या व्हिडिओमध्ये मी उखाण्यांसोबत एक नवा प्रयोग केला आहे. यामध्ये एकाच अक्षराचा जास्तीत जास्त वापर करून मी उखाणे तयार केले आहेत. तुमच्या जोडीदाराच्या नावाच्या पहिल्या अक्षरावरून तुम्ही हे उखाणे घेऊ शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. Shubhamangal Savdhan. कारागिराने कुशलतेने केली कारिगिरी, कुंदनजडीत कंठहार आणला कारभारींनी. कानात कुड्या, कमरेला कमरपट्टा, काळी कांजीवरम कोरी, कर्तृत्ववान कर्तव्यदक्ष कुलवंत शोभते मी खरी. कानामागे काजळाचा टीठ लावला टिंबटिंब रावांनी, आणि म्हणतात कसे कांक्षिणी, तूच माझी कमलनयनी, तूच माझी कामिनी. कोवळी कोवळी कमळाची कळी, कोकिळा करते कुहू कुहू, रावांचं नाव घेऊन कौतुक ते किती करू. खिडकीत खोकं, खोक्यात खोकं, खोक्यात खूप खिळे, राणीचं नाव उखाण्यात घेतो, ऐकत नाही ते सगळे खुळे. खव्याची खुसखुशीत पोळी खाऊन झालो खुश, खरं सांगतो खास तुम्हाला, राणीसोबत सुखी आहे खूप. गोड गोजिरे गणपतीचे रूप, गाते त्या गजाननाचे गोडवे. गोड गोजिरे गणपतीचे रूप, गाते त्या गजाननाचे गोडवे, रावांसोबत श्री गणेशा करते संसाराचे गाणे नवे. गंधर्वाचे गाणे गंध गुलाबाचा, गीत गाते कोकिळा गारवा गुलाबी थंडीचा. गुंतले हे मन लागली संसाराची गोडी, रावाणी माझी गजब आहे जोडी. घाईघाईत केले घारगे, घरभर घुमला घारग्यांचा गमगमाट. रावांसोबत घेऊन फेरे आले टिंबटिंबांच्या घराण्यात. घरभर घुमला घागरीचा आवाज, घुमवून घुमवून दमले बाई, रावांचं नाव घेते कशाला करता घाई. तर मंडळी, कसे वाटले उखाणे? उखाण्यासोबत हा माझा नवा प्रयोग कसा वाटला तुम्हाला? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. उखाणे आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशा सुंदर आणि हटके उखाण्यांसाठी आमच्या Shubhamangal Savdhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.